INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शुक्रवार पेठ येथील नागराज मंदिरात नागपंचमी निमित्त महाप्रसादाचे वाटप. आज दिनांक 29 जुलै 2025 रोजी नागपंचमी संपूर्ण शहरात मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. महिलांनी सकाळपासून नागदेवांच्या मंदिरात गर्दी केली होती. नागपंचमी निमित्त शुक्रवार पेठ पोलीस चौकी शेजारी असलेल्या नागराज मंदिर येथे मंदिरात भाविकांचा ओघ सुरू होता. सकाळी अभिषेक व पूजा नागराज मंदिराचे मुख्य पुजारी जयसिंग यशवंत पाटील व त्यांचे सुपुत्र मनोज जयसिंग पाटील यांनी केली. नागपंचमी निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार राजेश क्षीरसागर, ऋतुराज क्षीरसागर, विकी महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत महाप्रसादाला सुरुवात झाली. या महाप्रसादाचा हजारो भक्तांनी लाभ घेतला. जयसिंग पाटील व मनोज पाटील हे गेली 7 वर्षे महाप्रसादाचे आयोजन करत आहेत. यावर्षी महाप्रसादासाठी मुख्य देणगीदार प्रशांत डोंगळे, प्रतीक आमते, धनाजी आमते, प्रशांत बुधले हे होते. तसेच महाप्रसाद सुरळीत पार पाडण्यासाठी मनोज पाटील, सचिन चव्हाण, सुरेश कदम, सनी सावंत, जयप्रकाश बसुगडे, अमोल सावंत यांनी परिश्रम घेतले. INDIACHA AWAJ NEWSसाठी श्रीनिवास काटवे.